मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा घरातील व्यक्तीशी आपला नेहमी संवाद होत असतो. घरातील व्यक्तीसोबत आपण नेहमी वावरतोसुद्धा, पण बरेचदा असा प्रसंग निर्माण होतो की घरातील व्यक्तीविषयीच आपली जास्तीत जास्त चिडचिड होते. घरातील व्यक्तीवर खूप वेळा आपले रागावणे होते आणि असे जेव्हाही होते तेव्हा आपल्यावरच त्याचा उलट परिणाम होतो. आपल्यालाच याविषयी चांगले वाटत नाही. आपली मानसिक स्थिती ही नाराज किंवा निराश अशीच झालेली असते. मित्रांनो, असेच आपल्या संदर्भातही होत असेल, घरच्याच व्यक्तीविषयी आपली चिडचिड निर्माण होत असेल, जास्तीत जास्त वादविवाद होत असेल आणि त्याचे आपल्यालाच वाईट वाटत असेल तर काय करावे? तर मित्रांनो, अशावेळी एक उपाय जर आपण केला तर नक्कीच अशी स्थिती ही निर्माण होणार नाही. मित्रांनो, वादविवाद घरच्याच व्यक्तीविषयी होत आहे, त्यानेच आपण नाराज निराश होतो आहे, तर असा विचार या क्षणी करणं खूप महत्त्वाचं आहे. या व्यक्तीला काही झालं तर, ही व्यक्ती मरण जर पावली तर, असा जेव्हाही आपण आपल्या मनामध्ये विचार आणतो, लगेच आपल्या मनात विचारांचं परिवर्तन होतं. मग त्या व्यक्तीविषयी आपण चांगले गुण पाहायला लागतो, चांगल्या गोष्टी शोधायला लागतो. म्हणजेच ती व्यक्ती आपल्यात आता राहणार नाही तर किंवा मरण पावली तर, असाच प्रश्न आपल्यात मोठा बदल घडवून आणू शकतो. म्हणून मित्रांनो, या प्रश्नानेच आपले नाते हे अधिक चांगल्या पद्धतीने बदलू शकते किंवा सकारात्मक आपण दृष्टिकोन समोरच्या व्यक्तीविषयी आपल्याच व्यक्तीविषयी बनवू शकतो आणि त्यानेच अधिक सुखद नाते निर्माण होऊ शकते. मित्रांनो, हा प्रत्यक्ष प्रयोग करून बघा, नक्कीच नाते सुंदर होईल. हे विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.